लहानपणापासून मी जे सावंतवाडी शहर बघत आले, आम्ही पाहिलेलं हॉस्पिटल आणि आज जी हॉस्पिटलची म्हणजे आज जे आम्ही हॉस्पिटल बघतोय ते बघून अत्यंत म्हणजे आम्ही पण तिथे प्रत्यक्ष काम करतोय. आज आमच्या खरं तर हॉस्पिटलला देणगी द्यावी लागते बाहेरून, ही जी एक दुर्दैवी घटना आहे. आमच्या समता मंडळाच्या माध्यमातून आम्ही एवढे मोठे दोन प्युरिफायर हॉस्पिटलला दान केलेले आहे. खरं तर शासनाने ह्या सगळ्या सेवा पुरवायच्या आहेत. तिथले अधिकारी आहे असतील कोणी असतील त्यांनी लक्ष घालून जे पेशंट येतात किंवा काही त्यांची सेवा करायची आहे. पण असं दुर्दैवी आहे, जे प्युरिफायर आम्ही दोन दिले त्याची जबाबदारी आज आम्ही दोन मैत्रिणींनी वेगळी घेतलेली आहे, म्हणजे अगदी वैयक्तिक. तीन महिन्यांनी त्याचं मेंटेनन्स असो काय असो, ही जबाबदारी शासनाची आहे. पण आज काही संघटना कशाला देव्या सूर्याजी किंवा आमचे सामाजिक बांधिलकी हे भांडतायत त्यासाठी, पण अपुरे पडतायत. अशा कित्येक गोष्टी आहेत. आज रस्त्यांची भयंकर दुर्दशा झालेली आहे. काल आमचे ज्येष्ठ सायकलपटू त्या रस्त्यातच पडलेले आहेत.
पण मॅडम, ज्या
आणि आज जी आमच्या मार्केटची अवस्था आहे ती तर फार भयावहच आहे. कारण ह्या विकासा विकास कामे विकास कामे या मुद्द्यावर मार्केटची सावंतवाडी शहराची आज दुरावस्था झालेली आहे. आजूबाजूची खेडी त्या मानाने सुधारलेली आहे. हे जरा थोडंसं माझ्या मी जर त्या खुर्चीवर आले, आज जनतेने जर मला संधी दिली तर मी माझ्या परीने ते करण्याचा प्रयत्न करेन.
संधी दिली.